पहिला गणपती आहा
गणपती पहिला गणपती
आहा मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर. मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर.
अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर. नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा. अरे मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा.
पहिला गणपती आहा
गणपती पहिला गणपती
आहा मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर. मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर.
अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर. नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा. अरे मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा.
पहिला गणपती आहा
गणपती पहिला गणपती
आहा मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर. मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर.
अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा. अरे मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा.
पहिला गणपती आहा.
गणपती पहिला गणपती.
आहा. मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर. मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर.
अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर. नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा. अरे मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायक गणपतीपैकी पहिला गणपती मोरगाव गणपतीची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मोरगावचा मयुरेश्वर गणपती अष्टविनायकापैकी पहिला गणपती आहे. हा गणपती मोरया या नावानेही प्रसिद्ध आहे आणि अष्टविनायक यात्रेची सुरुवात याच मंदिराच्या दर्शनाने होते. मोरगावला मयुरेश्वर असेही म्हणतात, कारण येथे गणपतीने मयुरावर मोर बसून सिंधू नावाच्या असुराचा वध केला होता, असे एका मान्यतेनुसार सांगितले जाते. मोरगावचा मयुरेश्वर गणपती. एक पहिला गणपती. अष्टविनायकात मोरगावचा मयुरेश्वर गणपती सर्वात पहिला मानला जातो. दोन अष्टविनायक यात्रा. अष्टविनायक यात्रेला सुरुवात करण्यासाठी या मंदिराला भेट देणे महत्त्वाचे मानले जाते, असे सांगितले जाते.
तीन, मयुरेश्वर गणपतीला मयुरेश्वर म्हणतात कारण त्याने मयुरावर बसून असुरांचा वध केला होता असे पुराणा तज्ज्ञांनी सांगितले आहे. चार, मोरया मोरया गोसावी महाराजांनी या गणपतीची खूप भक्ती केली होती असे सांगितले जाते. पाच, गावाचे नाव. गावाचे नाव मोरगाव आहे कारण येथे मोरांची संख्या जास्त आहे. सहा, पुणे जिल्ह्यातील मंदिर. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे असे सांगितले जाते. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाची व प्रतिष्ठेची गणपतीची देवळे आहेत. मोरगाव गणेश मंदिर हे आदिलशाही काळात पराक्रमी सुभेदार गोळे यांनी बांधले आहे असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर विराजमान आहेत. महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा हा मोरगावपासून अगदी सतरा किलोमीटर अंतरावर आहे. जवळच कऱ्हा नदी आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव हे ठिकाण आहे. मोरया गोसावी महाराज यांनी मयुरेश्वराची प्रचंड प्रमाणात भक्ती केली होती. त्यामुळे त्याने श्री मोरयांना, हे मोरया, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान देतो की भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझे नाव घेऊन जयघोष करतील असा आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाला असे म्हणले जाते. श्री मोरेश्वर गणेशाचे हे स्वयंभू व आद्यस्थान आहे. प्रत्येक घरात म्हणली जाणारी सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामींनी ना याच मंदिरात स्फुरली असे म्हणले जाते. बारामती तालुक्यात मोरगाव हे ठिकाण आहे. मोरगाव हेरावर आहे तर बारामतीपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे देवाचे ठिकाण आहे.